नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. आपण सध्या आहोत लम्हे घाट, Jabalpur या ठिकाणी श्री संत आसाराम बापू आश्रम यांच्या वतीने निःशुल्क पेयजल, फ्रीमध्ये पाणी भरून दिलं जात आहे. बाटल्यांनी थंड फिल्टर केलेलं पाणी या ठिकाणी श्री संत आसाराम बापू आश्रमातर्फे प्रत्येक प्रवाशाला पाणी दिले जात आहे. आपण या ठिकाणी या संत आसाराम बापू आश्रमाच्या कार्यकर्त्याकडून या सेवेबद्दल थोडक्यात माहिती घेऊ.
सर, हमारे संत श्री आसाराम जी बापूजी श्री वेदांत सेवा समिति की तरफ से हमारे सन 2002 से निरंतर सतत सेवा चल रही है और हम लोग बीच बीच में शरबत की सेवा भी करते हैं, जो निरंतर हमारी सन 2002 से चल रही है.
अच्छा, अशा प्रकारे या आश्रमातील कार्यकर्त्यांनी या इतक्या वर्षापासून निःशुल्क हे पेयजल प्रत्येक प्रवाशाला, येणाऱ्या प्रत्येक रेल्वेतील प्रवाशाला दिले जात असल्याचे सांगितले. रोज हजारो कार्यकर्ते, हजारो रेल्वेतून प्रवासी येणारे, प्रत्येक प्रवाशाला निःशुल्क पेयजल पाणी, मधून मधून सरबत पण वाटप केले जात असल्याचे येथील कार्यकर्त्यांनी सांगितले. Lokadhikar News, Lamhe Ghat, Jabalpur.